जय जिजाऊ. येत्या चौदा एप्रिलच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीतर्फे सातत्याने बाबासाहेबांच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकते आहे आणि त्याच सिरीजमध्ये आज बाबासाहेबांचे शेतीविषयक धोरण राज्यकर्त्याने लागू केले का आणि वंचित बहुजन आघाडी त्या दृष्टीने काय प्रयत्न करते आहे असा आपला एक विषय आहे. मित्रांनो, बाबासाहेब हे खरं तर आपल्या सर्वांना जे माहीत आहे की बाबासाहेबांची ओळख ही घटनेचे शिल्पकार, घटनेचे निर्माते अशी म्हणून सर्वांना आहे. परंतु बाबासाहेब त्या पलीकडे जाऊन हे जगदविख्यात अर्थतज्ञ होते. त्यांनी शेतीच्या प्रश्नाविषयी अतिशय मूलभूत अभ्यास केलेला होता. शेतीचा नेमका प्रश्न काय आहे आणि त्याच्यावर काय उपाययोजना केला पाहिजे याविषयी त्यांचं अतिशय गहन चिंतन होतं. त्यांच्यावर निश्चित असे काही त्यांचे मतं होते आणि यावर त्यांनी जी मांडणी केलेली आहे ती मांडणी आजही आपल्याला दीपस्तंभासारखी मार्गदर्शक आहे. दलितांचे कैवारी एवढीच फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ओळख नाही आहे, ती अपूर्ण ओळख आहे. तर त्यांचे कार्य त्याही पलीकडचे असून बाबासाहेब हे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं. ते अर्थतज्ञ होते, जलतज्ञ होते, पत्रकार होते, कृषीतज्ञ होते, उद्योगतज्ञ होते आणि कायदेतज्ञ देखील होते. इतक्या विविध पैलू असलेले बाबासाहेब बाबासाहेबांनी अनेक विषयांवर आपले मतं मांडलेले आहेत. शेतीवर तर त्यांचा अतिशय मूलगामी असे विचार त्यांनी मांडले जे आजही आपल्याला अतिशय मार्गदर्शक आहे. बाबासाहेबांच्या शेतीचे विचार आपल्याला एकोणीसशे अठरामध्ये प्रसिद्ध झालेल्या त्यांचं Small Holdings in India and Their Remedies म्हणजे भारतातील अल्पभूधारणा आणि त्याच्यावरील उपाय हा एकोणीसशे अठरामध्ये त्यांचा एक प्रबंध पब्लिश झाला. त्याच्यानंतर सत्तेचाळीसमध्ये त्यांनी स्टेट्स अँड मायनॉरिटी म्हणजे सरकार आणि अल्पसंख्याक या ग्रंथात त्यांनी शेतीविषयीची आणि एकूणच विकासासंदर्भातली त्यांची मांडणी केलेली आहे आणि त्याच्याहूनच आपल्याला बाबासाहेबांच्या शेतीविषयीचे विचार आपल्याला कळतात. मुळात हा विषय आपण जेव्हा विचार करतो तर भारत हा कृषीप्रधान देश आहे असं आपण नेहमी म्हणतो आणि विडंबना अशी आहे की या कृषीप्रधान असलेल्या देशामध्ये कृषीलाच काही महत्त्व राहिलेलं नाही. जो अन्नधान्य उत्पादित करतो तो अतिशय विच्छिन्न अवस्थेत आहे, उपासमार होते आहे आणि तो आत्महत्या करतोय शेतकरी. ज्या देशाचं देशामधील सत्तर टक्के जनता ही कृषीवर अवलंबून आहे, त्या देशाचं कृषीचं वेगळं अर्थसंकल्प देखील नाही, कृषीचा वेगळा बजेट देखील नाही आहे. आणि असं का झालं तर आपल्याला पुन्हा बाबासाहेबांच्याच विचारांकडे जावं लागेल. बाबासाहेबांनी हे सगळं खूप आधी हेरलेलं होतं. बाबासाहेबांनी शेतीचं महत्त्व जे अधोरेखित केलं ते अतिशय व्यावहारिक दृष्टीने अधोरेखित केलेलं महत्त्व आहे. बाबासाहेब म्हणतात की आधुनिक उद्योग जे आहेत, हे उद्योग जर तुम्हाला व्यवस्थित उभे करायचे असतील, या उद्योगांमधून रोजगार मिळवायचा असेल, या उद्योगातून प्रगती साध्य करायची असेल तर सर्वप्रथम तुम्ही शेतीला समृद्ध करा. शेतीला समृद्ध केल्याशिवाय उद्योग समृद्ध होणार नाही. अतिशय अशी एक वेगळी संकल्पना आणि आजही आपल्याला त्याचं महत्त्व आज पटते आहे की या देशातला कुठलाच उद्योग शेतीशिवाय चालू शकत नाही. खायलाच काही नसेल तर त्या उद्योगांचं करायचं काय? आणि शेती ही अशी एक क्षेत्र आहे की ज्याच्यामध्ये या देशातला सर्वात जास्त रोजगार उपलब्ध होतो. शेतीतून कच्चा माल निर्माण होतो, तो कच्चा मालावरच प्रक्रिया करून उद्योग पुढे जाऊ शकतात. शेती पिकली नाही तर पूर्ण अर्थव्यवस्थेवर त्याचे विपरीत परिणाम होतात. म्हणून मान्सूनची लोक, अर्थतज्ञ असतील, हवामानशास्त्रज्ञ असतील, सरकार असतील, मान्सूनवर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. चांगला मान्सून झाला तरच देशाचा जी डी पी, तरच देशाची अर्थव्यवस्था ही रुळावर राहते असं आपण जे मानतो, यातच शेतीचे महत्त्व आपण अधोरेखित करत असतो. परंतु ही बाब बाबासाहेबांनी खूप आधी ओळखलेली होती. बाबासाहेबांचं एक अजून महत्त्व आहे की एकोणीसशे अठ्ठावीस ते चौतीस या काळामध्ये या देशातला सर्वात मोठा शेतकऱ्यांचा संप, जवळजवळ सात वर्षाचा संप बाबासाहेबांच्या नेतृत्वात झालेला होता. शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरणारा, शेतकऱ्यांना एकत्रित करून त्यांच्या हक्कासाठी भांडणारा, त्यांच्यासाठी संप करणारा हा द्रष्टा माणूस जो होता, आज आपण आंदोलन करतो एक दिवसाचे, दोन दिवसाचे, नुकतं पंजाबला आंदोलन झालं, ते देखील आंदोलन एक दोन वर्षाच्या वर टिकलं नाही. बाबासाहेबांनी सात वर्ष आंदोलन केलं शेतकऱ्यांसाठी आणि म्हणून आपल्याला लक्षात येईल की बाबासाहेबांच्या एकंदर मांडणीमध्ये ते जसे शोषित वंचितांचे प्रश्न मांडतात, ते शेतकऱ्याला सुद्धा शोषित आणि वंचित मानायचे. शेतकऱ्यांचा प्रश्नाचं मूळ जे आहे ते मूळ त्यांनी शोधून काढलं होतं.
की शेतीचं देशामध्ये आकारमान अतिशय कमी आहे, म्हणजे लँड होल्डिंग देशामध्ये शेतकऱ्यांजवळ लँड होल्डिंग अतिशय कमी आहे. म्हणजे या देशातला सत्तर टक्के शेतकरी हा अल्पभूधारक आहे. एक एकर, एक ते पाच एकर इतक्याच एक क्षेत्रामध्ये त्याची मालकी आहे. या देशाच्या शेतीच्या मुळाशी जाती व्यवस्था आहे, हे शेतकऱ्यांच्या अधोगतीचं मुख्य कारण बाबासाहेबांनी सांगितलं. या देशाच्या शेतीचं आकारमान कमी असल्याने, लँड होल्डिंग कमी असल्याने उत्पादकता कमी होते आणि त्यातून अनेक प्रश्न निर्माण होतात. वारसा हक्काचा सुद्धा त्यांनी एक प्रश्न त्यात मांडलेला आहे की जमिनीची वाटणी होत नाही, जमिनीचे अनेक तुकडे पडतात, त्या तुकड्यातून जमिनीचा आकार कमी होतो आणि आकार कमी झाला की उत्पादकता कमी होते, असा मूलगामी विचार बाबासाहेबांनी मांडलेला आहे. त्याचबरोबर या अल्प भूधारक शेतकऱ्यांजवळ नांगरणी यंत्र नाही, बी बियाण्यासाठी काही व्यवस्था नाही, त्यांच्याजवळ यंत्र ट्रॅक्टर्स असतील, कृषीचे अवजारं असतील, याच्यातली कुठलीच व्यवस्था त्यांच्याजवळ नाही आहे, जनावरं नाही आहेत, त्याच्यामुळे ते संपूर्णतः शेतीवर अवलंबून राहतात. आणि मग मान्सून खराब झाला, मान्सून व्यवस्थित झाला नाही की मग शेतीची अनुत्पादकता अजून वाढते, त्यातून मग प्रश्न निर्माण होतात. हे बाबासाहेबांनी हेरून बाबासाहेबांनी याच्यावर उपाययोजना देखील सांगितलेल्या आहेत. बाबासाहेबांनी समू सामुदायिक शेतीचा एक उपाययोजना सांगितला, औद्योगिकरणाचा उपाययोजना सांगितली आणि क्रांतिकारक अशी संकल्पना बाबासाहेबांनी जी मांडली होती ती ही मांडली होती शेती संदर्भात की शेतीला उद्योगाचा दर्जा द्या. ही अतिशय क्रांतिकारक संकल्पना बाबासाहेबांनी मांडलेली आहे की शेतीला उद्योगाचा दर्जा द्या. उद्योगाचा दर्जा मिळाला की त्याला सुलभरित्या कर्ज मिळेल आणि तो व्यवस्थित भावानी विकू शकेल. ही जी मांडणी बाबासाहेबांनी केली होती ही आजही इतकी संयुक्तिक आहे की बाबासाहेब जे म्हणत म्हणत होते की बाबासाहेबांची शेतीमधली जी संकल्पना ही समाजवादी संकल्पना आहे, म्हणजे उत्पन्नांच्या स्रोत स्रोतांवर देशाची मालकी. शेती हे उत्पन्नाचं स्रोत आहे, नुसतं उत्पन्नाचं वैयक्तिक स्रोत नाही आहे, तर सकल राष्ट्रीय उत्पन्नाचं स्रोत आहे. नुसतं शेतकऱ्यासाठी ते इंडिव्हिज्युअल म्हणून त्यांनी मान्य केलं नाही आहे की बाबा शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह होतं, इतकी संकुचित संकल्पना बाबासाहेबांनी आपल्यासमोर ठेवली नाही आहे. तर बाबा बाबासाहेब म्हणतात की देशाचं सकल राष्ट्रीय उत्पन्न जे आहे त्याचा स्रोत शेती आहे आणि म्हणून सरकारने शेतीवर नियंत्रण ठेवावं, सामुदायिक शेती करावी. सरकारने, बाबासाहेब काय सांगतात की सरकारने बी बियाणं, फवारणी, कर्ज, काढणी पश्चातची विक्री आणि त्याच्यामध्ये वित्तीय गुंतवणूक देखील सरकारने करावं. म्हणजे सरकारने शेतीमध्ये सर्व इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, शेतकऱ्यांनी नाही केली पाहिजे तर सरकारने केलं पाहिजे. विचार करा किती क्रांतिकारक कल्पना आहे. आणि आज बाबासाहेबांनी सांगितल्यानंतर जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्षानंतर भारतातले काही राज्य आज ही पूर्ण संकल्पना स्वीकारायला सुरुवात झालेली आहे. अनेक राज्यांमध्ये आता राज्य सरकार शेतकऱ्यांना बी बियाणं मोफत देत आहेत, शेतकऱ्यांना काय म्हणतात त्याला फवारणी मोफत देत आहेत, शेतकऱ्यांना पीक कर्ज मोठ्या प्रमाणावर देत आहेत. हे बाबासाहेबांनी खूप आधी सांगून ठेवलं होतं की सरकारने शेतीमध्ये पूर्ण लक्ष घालायला पाहिजे. सरकारने शेतीमध्ये लक्ष घातलं की काही जमिनी राष्ट्रीयकरण त्यांचा एक मुद्दा होता शेतीचा, की सरकारने जर शेती ताब्यात घेतली, जमिनी ताब्यात घेतल्या, काही जमिनी ताब्यात घेतल्या, त्या विकसित केल्या आणि त्या विकसित जमिनी ज्या आहेत त्या कुठलाही जातीय भेदभाव, धार्मिक भेदभाव न ठेवता शोषित, दलित, वंचितांना, आदिवासींना, जे जे गरजवंत आहेत त्यांना जर ती वाटली तर त्यांचं शेती त्यांच्या हातात येईल, म्हणजे संपत्ती त्यांच्या हातात येईल, त्यातून ते शेती पिकवू शकतील. एकच वाणाचं पीक घेता येणार नाही आहे. आणि त्या मोठ्या प्रमाणावर गट शेती केल्याने, सामुदायिक शेती केल्याने उत्पन्न वाढेल, शेतीचा खर्च, लागत खर्च आहे तो कमी येईल. आणि त्यातून बाबासाहेब हेही सांगतात की सरकारने रास्त भाव देण्यासाठी उपाययोजना केला पाहिजे. आणि हे जेव्हा तुम्ही करणार नाही, बाबासाहेबांनी नाईन्टीन थर्टी नाईन म्हणजे एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये सांगितलं की तुम्ही हे जर केलं नाही तर या देशातले शेतकरी आत्महत्या करतील. हे बाबासाहेबांनी एकोणचाळीसमध्ये एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये सांगितलं. त्याच्यानंतर नव्वदच्या दशकांपासून म्हणजे त्याच्या पन्नास वर्षानंतर या देशामध्ये जेव्हा खाजगीकरण सुरू झालं, सरकारची शेतीमधली इन्व्हेस्टमेंट कमी व्हायला सुरुवात झाली, सरकारने शेतीमधून अंग काढून घेतलं, त्याचबरोबर या देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढायला सुरुवात झाली. मित्रांनो, बाबासाहेब मला वाटते एकोणीसशे बेचाळीस ते अठ्ठेचाळीस पर्यंत, नाही मला वाटते बे हो फॉर्टी टू नंतरच फॉर्टी टू पासून बाबासाहेब केंद्रीय पाटबंधारे मंत्री होते. आणि त्या काळामध्ये बाबासाहेबांनी या देशामध्ये पाण्याचे नियोजन, शेतीसाठी पाण्याचे नियोजन असले पाहिजे, पाणी अतिशय काटकसरीने वापरलं गेलं पाहिजे अशी आग्रही मांडणी बाबासाहेबांनी केली. त्यासाठी त्यांनी दामोदर खोरे परियोजना आणली आणि याच दामोदर हिराकुंड आहे, याच दामोदर खोरे परियोजनावरून ज्या धर्तीवर एकोणीसशे शहाण्णवमध्ये सर राज्य सरकारांनी तापी, गोदावरी, नर्मदाचे खोरे अशी विभागणी केली. म्हणजे बाबासाहेबांचाच हा मूळ संकल्पना आहे. बाबासाहेबांची मूळ संकल्पना नदी जोड प्रकल्पाची. आपल्याला आज नदी जोड प्रकल्प दिसतोय की अटल बिहारी वाजपेयींनी त्याचा उल्लेख केला होता, परंतु आपण हे विसरत चाललो आहे की याचा उल्लेख बाबासाहेबांनी पन्नास वर्ष आधीच करून ठेवलेला आहे की त्यांनी नदीजोड प्रकल्पासाठी आग्रही होते. अशा अनेक ना अनेक योजना बाबासाहेबांनी शेतकऱ्यांसाठी राबवल्या. त्यातली सगळ्यात मूळ महत्त्वाची संकल्पना हीच आहे जी आजच्या काळामध्ये संयुक्तिक आहे की शेतीचे राष्ट्रीयकरण करावे, शेतीमध्ये सरकारने स्वतः गुंतवणूक करावी आणि शेतकऱ्यांना आवश्यक त्या सर्व सुविधा, वित्तीय गुंतवणुकीपासून सर्व आणि इव्हन काढणी पश्चातचा पूर्ण सपोर्ट, म्हणजे पीक काढल्यानंतरचा पूर्ण सपोर्ट जो आहे तो शेतकऱ्यांना दिला पाहिजे, रास्त हमी भाव दिला पाहिजे, यासाठी बाबासाहेब आग्रही होते. या देशाच्या दुर्दैवाने या देशाच्या शेतकऱ्याला एक शिक्षा देते आहे इथली व्यवस्था. कशासाठी शिक्षा देते आहे की तो अन्नाचं अन्नधान्याचं उत्पन्न करतो म्हणून त्याला इथली व्यवस्था ही शिक्षा करते. आणि म्हणून कृषीप्रधान देशामध्ये सर्वाधिक दुर्लक्षित कुठलं क्षेत्र असेल तर ते शेती हे क्षेत्र आहे. आता राज्यकर्त्यांनी बाबासाहेबांच्या या धोरणातलं कुठलं धोरण स्वीकारलं नाही, उलट खाजगीकरण केलं, शेती ओपन केली आणि शेतमालाचे भाव खाजगीकरणानंतर जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमध्ये शेतमालाचे भाव प्रचंड प्रमाणात पडले. आज लागतचा खर्च देखील शेतकऱ्यांना मिळत नाही. शेतकऱ्यांचा माल हा शक्यतो फुकटात भेटला पाहिजे, नाहीतर स्वस्तात तरी मिळाला पाहिजे, अशी मानसिकता देशामध्ये आहे. आणि या मानसिकतेतून शेतकऱ्यांचं अपरिमित नुकसान होते आहे. शेतकऱ्यांसाठी काही करायचं म्हटलं की लगेच ओरड सुरू होऊन जाते, परंतु उद्योजकांचे पंधरा लाख करोडचं कर्ज हे सरकार माफ करते, त्याच्याबद्दल कोणी चकार शब्द काढत नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे यासाठी बाबासाहेबही आग्रही होते. आणि म्हणून शेतकऱ्यांना रास्त भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना चांगले शेतरस्ते मिळाले पाहिजे, शेतकऱ्यांना बी बियाणे फुकट भेटले पाहिजे, शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी मिळालं पाहिजे, त्यांना साठवण्यासाठी गोदाम मिळालं पाहिजे. हे सगळ्या योजना बाबासाहेबांनी सांगितल्या, त्या एकही लागू झाल्या नाही. आणि वंचित बहुजन आघाडी सातत्याने याच प्रश्नावर आपल्याला दिसेल की काम करत आहे. अकोला जिल्हा परिषदेमध्ये जिथे वंचित बहुजन आघाडीची सत्ता आहे, आपल्या पक्षाची सत्ता राज्यात नाही आहे, परंतु एक जिल्हा परिषदेमध्ये आपली सत्ता आहे. आणि ही सत्ता आपण जेव्हा बघतो तर अकोला जिल्हा परिषदेमध्ये माननीय बाळासाहेब आंबेडकरांच्या एक त्यांचं विजन होतं, त्यातून महाराष्ट्रातली पहिली जिल्हा परिषद आहे की ज्यांनी शेतकऱ्यांना बांधावर मोफत बियाणं दिलं, बांधावर जाऊन बियाणं बियाणं मोफत दिलं. बाळासाहेब सातत्याने वंचित बहुजन आघाडी दोन हजार चार मध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी तुपाशी आणि विदर्भातला शेतकरी उपाशी, विदर्भ मराठवाड्यातला कापसावर प्रक्रिया केंद्र, कापसावर प्रक्रिया झाली पाहिजे, सुतापासून वस्त्रापर्यंत सगळ्या प्रक्रिया उद्योग विदर्भ मराठवाड्यामध्ये निर्माण झाले पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एफ आर पी वाढली पाहिजे. दुधाला जो भाव होता, आत्ता नुकताच जो जाहीरनामा वंचित बहुजन आघाडीचा लोकसभेच्या विधानसभेच्या वेळेला आपण काढला, त्याच्यामध्ये देखील वंचित बहुजन आघाडीने शेतकऱ्यांना दुधाचा भाव आपण पन्नास रुपये मागितलेला आहे. आता मुश्किलने पस्तीस रुपये देत आहेत. उसाला एफ आर पी नाही आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये जा, फळ पिकांना भाजीपाल्यांना आज हमीभाव एम एस पी नाही आहे. वंचित बहुजन आघाडीने धान्याच्या पलीकडे जाऊन फळ पिकांना सुद्धा भाजीपाल्याला सुद्धा एम एस पी द्यायला पाहिजे यासाठी आग्रह धरला. अंगुराचं पीक असेल, कांद्याचं पीक असेल, केळीचं पीक असेल, धान असतील, कापूस असेल, सोयाबीन असेल, ज्वार असेल, बाजरा असतील, तेलबिया असतील, या सगळ्या कृषी उपजाला एम एस पीच्या अंतर्गत आणा. इतकंच नाही तर एम एस पी जर लागू होत नसेल, एम एस पी लागू करणे बंधनकारक आहे. जर किमान हमी भाव, मिनिमम सपोर्ट प्राइस जर ए पी एम सीच्या आवारामध्ये किंवा राज्य सरकार लागू करत नसेल तर त्यास ए पी एम सीच्या संचालकांवर गुन्हे दाखल करा, इतकी कठोर भूमिका वंचित बहुजन आघाडीने घेतली आहे. वंचित बहुजन आघाडीचं सरकार आलं असतं तर निश्चितपणे एम एस पीचं अंमलबजावणी करता आपण कायदा केला असता. वंचित बहुजन आघाडी ही शेतकऱ्यांना रास्त हमीभाव, शेतकऱ्यांना साठवणुकीची व्यवस्था, पांदन रस्ते, शेतरस्ते, सिंचनाची व्यवस्था, त्यांना बी बियाणापासून सर्व मोफत पुरवठा आणि शेतीचं नियंत्रण हे लोककल्याणकारी राज्याच्या संकल्पनेतून राज्य सरकारकडे असलं पाहिजे, यासाठी वंचित बहुजन आघाडी कायम आग्रही राहिलेली आहे. आणि याच मुद्द्यावर माननीय बाळासाहेबांनी लॉंग मार्च सुद्धा काढला होता. आपल्याला आठवत असेल, तो लॉंग मार्च आजही महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासामध्ये अतिशय हा एक मैलाचा दगड ठरलेला आहे. वेळोवेळी बाबासाहेबांनी सांगितलेल्या विचारांना अनुसरूनच वंचित बहुजन आघाडीने शेतकऱ्यांसाठी आपली भूमिका जाहीर केलेली आहे, शेतकऱ्यांसाठी उभी राहिलेली आहे. मी इतकं तुम्हाला सांगतो, एक राजकीय गोष्ट या निमित्ताने आपल्यासमोर महाराष्ट्रासमोर मांडू इच्छितो की दोन हजार चारमध्ये च्या निवडणुकांच्या वेळेला आणि दोन हजार नऊमध्ये देखील सुदैवाने मी बाळासाहेबांसोबत काही पक्षांच्या युती, सेक्युलर पक्षांच्या युती संदर्भात आम्ही बोलणी करायसाठी गेलो होतो, तेव्हा मी नाव नाही सांगणार त्या लोकांचे की प्रस्थापित राजकीय पक्षांनी बाळासाहेबांना एकच सांगितलं की तुम्ही कापसाला भाव मागतायत, तुम्ही कापसाला भाव नका मागू, आपण सरकार आल्यानंतर काय भाव द्यायचा तो देऊयात, तुम्ही आज आग्रह धरू नका की युती व्हायच्या आधी आपण डिक्लेअर करा की कापसाला काय भाव द्यायचा आहे. बाळासाहेबांचा आग्रह होता की आपण महाराष्ट्राच्या जनतेसमोर पारदर्शकपणे सामोरे गेलो पाहिजे, सांगितलं पाहिजे की आम्ही असा असा भाव देऊ, आम्ही अशी एम एस पी देऊ. त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही ही अट काढून टाका, आपण युती करू, सत्ता स्थापन झाल्यानंतर मग बघू पुढे काय करायचं. बाळासाहेबांनी युती केली नाही, स्वतःचं राजकीय नुकसान केलं, परंतु शेतकऱ्यांशी त्यांनी प्रतारणा केली नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसोबत त्यांनी अप्रामाणिकता केली नाही. ते बाबासाहेबांसारखेच शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी शेतकऱ्यांसोबत उभे राहिले आणि शेतीला चांगले दिवस यावे, शेतकऱ्याला चांगले दिवस यावे यासाठी वंचित बहुजन आघाडी कायम प्रयत्नरत आहेत आणि वेळोवेळी शेतकऱ्यांचे प्रश्न वंचित बहुजन आघाडीने उचललेले आहे. यापुढे देखील बाबासाहेबांच्याच विचारानुसार वंचित बहुजन आघाडी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत आग्रही राहील. धन्यवाद. जय जिजाऊ.